nashik महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले असून प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने सिडको परिसरातील शिवशक्ती चौक येथील संकटमोचन हनुमान मंदिर परिसरात भव्य चौक सभेचे आयोजन करण्यात आले होते. या चौक सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या मतदारांनी शिवसेना आणि धनुष्यबाण हेच या परिसरात कायम राहणार असून शिवसेना शिंदे गटाच्या धनुष्यबाणाचा विजय निश्चित असल्याचा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आला. या सभेला उमेदवार नयना जाधव, हर्षदा गायकर, भागवत आरोटे, निवृत्ती अण्णा इंगोले यांच्यासह शिवसेना महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंचावर शिवसेना पदाधिकारी सरला चव्हाण, माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लावली होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनातून शिंदे गटाची भूमिका स्पष्ट करत प्रभागातील विकास कामांचा आढावा घेतला. तसेच आगामी निवडणुकीसाठीची दिशा मतदारांसमोर मांडली. विशेष म्हणजे हेडगेवार मळा परिसरातील साईबाबा मंदिराजवळ ही चौकसभा संपन्न झाली. मतदारांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाला जाहीर पाठिंबा दर्शवला. एकूणच nashik महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाची ताकद दाखवणारी ही चौकसभा ठरली असून येत्या काळात प्रचार आणखी तीव्र होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहे.
देते. दोन तीन दिवसात इथे मटेरियल पडेल आणि तुमचं कामकाज सुरू होईल. ह्या सगळ्या विकास प्रक्रिया चालू असणारच आहे. विकास हा निरंतर चालणारी प्रक्रिया होतो. दोन हजार बावीस पासून तर यांनी आम्हाला माजी नगरसेवक असताना देखील त्यांच्या नगर विकास विभागातनं निधी दिला.
होणार आमची खूप मोठी मागणी नाही आहे, जागा खूप मोठी आहे. तर बाबा तुमच्या याच्यातून महापालिकेला एक ठराव करून एवढी जेवढी जागा आहे, बरोबर आहे, ॲटलिस्ट एवढा तरी ओपन स्पेस आम्हाला कायमस्वरूपी एक ओपन स्पेस मिळावा, बस एवढीच आमची अपेक्षा आहे. याच्या पलीकडे काही अपेक्षा नाही. बाकी सगळ्या गोष्टी आम्ही ताईंना सांगितलेल्या आहे. बाकी आमची दुसरी कोणतीच मोठी मागणी नाही आहे. मंदिर आहे, फक्त एवढा ओपन स्पेस हा कायमस्वरूपी महापालिकेने आम्हाला मंजूर करून द्यावा. हा ओपन स्पेस जो आहे तो मंजूर करा, बस एवढीच आमची अपेक्षा आहे. याच्या पलीकडे मोठी अपेक्षा नाही.
की आपल्याला दाखवू शकतो आणि मी पुढे गॅरंटी देतो इथं होणार नाही. आणि जसं भाऊनी सांगितलं की भाऊ आमची सत्ता शंभर टक्के येणार आहे, या महापालिकेवर भगवा फडकणार आहे. मी आपल्याला शब्द देतो की त्याच्यातून नक्कीच आम्ही तिथे जाऊन असा ठराव आपल्याला पाहिजे तो करून घेऊ, काळजी करू नका. फक्त आमचे आमच्या सर्व नागरिकांनी आमच्याबरोबर राहावं. काय होतं, एक नगरसेवक एका पक्षाचा, एक नगरसेवक एका पक्षाचा आला, काम करता येत नाही, खूप अडचण होते. आणि म्हणून माझी एकच विनंती आहे की तुम्ही चारही नगरसेवकांना म्हणजेच चार धनुष्य बघा, नाव बघू नका कोण आहे, माझ्यामध्ये फक्त पक्ष आणि फक्त धनुष्य हे बघा आणि चारही धनुष्यबाणांना मतदान द्या. शंभर टक्के तुमचं काम करू हे साहेबांना स्मरण सांगतो. धन्यवाद.
लाडक्या भगिनी, ताईंनी सांगितलं, त्यांच्या ज्या कार्यकाळात आता आमचे भागवतभाऊ असतील, हर्षदाताई असतील, मधुकर शेठ जाधव असतील, हे तीनही माजी नगरसेवकांच्या कार्यकाळात आपल्याकडं रस्त्यांचे कामं झाले आणि काही कामं राहिले असतील. त्या दिवशी ताई आपण जेव्हा पत्रक वाटत होतो त्याही दिवशी सर्वांना एक आनंदाचं वातावरण होतं, कारण तुमचे रस्त्यांचे कामं आज पण चालू आहे. हे पाईपलाईन, हो पाईपलाईन मी बघितलं ना, त्या मावशींनी पण सांगितलं का ताई आमच्या ओट्याला खेटून खोदा आणि आमची पाईपलाईन जवळ आली पाहिजे. हे सर्व कामं सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून चालू आहे. खरं तर मुख्यमंत्री कसा असावा याचं आदर्श उदाहरण म्हणजे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आहे. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून आत्तापर्यंत अनेक माजी मुख्यमंत्री झालेले आहेत, परंतु हक्काचे काहीतरी पैसे आपल्या शिंदे साहेब आहे. साहेबांनी हा विचार करण्यामागची दूरदृष्टी बघा.
आज न कालदीन जाय अशी त्यांनाबद्दल दिलगिरी व्यक्त करतस. आपला प्रभाग हा nashik महानगरपालिकामा सर्वात मोठा प्रभाग म्हणीसन त्यांनी नोंद आहे. आपली लोकसंख्या मागला वर्षाला चाळीस पन्नास हजार होती, आज ती एक लाखना जवळपास होई जायले. खूप ताण आहे मावशी, म्हणजे वाटच आपले सोपं की काम व्हायला पाहिजे. दोन हजार बावीस सतराला निवडी उन्हात या दोन हजार बावीसलेच ना पाच वर्ष संपी गयात. दोन हजार बावीस नंतर प्रशासक राजवट रास महानगरपालिका त्याला पैसा देत नाही, त्यामुळे ज्या काही कामे लेट झाल्या असतील त्यांनाबद्दल आम्ही आमना पक्षाना वतीने दिलगिरी व्यक्त करतस.
शिवसेना पक्षाच्या वतीने आयोजित चौकसभेनिमित्त सगळे उपस्थित आहोत. या प्रसंगी उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, व्यास व्यासपीठावर उपस्थित निवृत्ती अण्णा इंगोले, नैनाताई जाधव, भागवत भाऊ आरोटे, आमच्या चव्हाण मावशी, सागर भाऊ, मधुशेठ, अनिल भाऊ असतील, अनिल भाऊ, अश्विन भाऊ असतील, हे सगळे सन्माननीय व्यासपीठ आणि तुम्ही सगळे उपस्थित. तुम्ही बघा, आज आपण इथे शिवसेना पक्षाच्या उमेदवारांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी किंवा त्यांचं अनुमोदन करण्यासाठी आपण इथे आज सगळे उपस्थित आहोत. सगळ्यात पहिले तर बऱ्याच जणांना खूप मोठी शंका आहे की नक्की आम्हाला किती मतदान करायचं आहे, मतदान प्रक्रिया कशी असणार आहे. आम्ही जेव्हा प्रचार फेरी करत असताना आम्ही जेव्हा त्यांना अवकड सांगतोय तेव्हा बऱ्याच नागरिकांना समजतंय, परंतु माझ्या माता भगिनींना थोडंसं तिथे शंका आहे. आम्ही तुम्हाला थोडा वेळात अशा पद्धतीचं एक कार्ड देणार आहोत. त्या कार्डमध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने कोणते उमेदवार अधिकृत आहे ही सगळी माहिती त्याच्या पाठीमागे आपल्याला कशा पद्धतीने मतदान करायचं आहे याचा समजवण्याचा प्रयत्न आम्ही तुम्हाला केला आहे. दोन हजार सतराला देखील आपण चार जणांना मतदान केलं होतं. दोन हजार सतरा लढत होता आणि तुम्हाला एका प्रक्रिया त्यावेळेस होती, परंतु तुम्हाला आता चार मतदानच द्यायचे आहेत, परंतु दोन मशीनवर चार मतदान द्यायचे आहेत. एका मशीनवर दोन मतदान द्यायचे आणि दुसऱ्या मशीनवर दोन मतदान द्यायचे आहेत. अ ब क ड या पद्धतीने तुम्हाला मतदान द्यायचे आहे. मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला तिथे बीप वाचणार आहे. जेव्हा पाठीमागच्या सभेत समजवत होतो त्यावेळेस बऱ्याच महिलांना प्रश्न होता की एका मशीनवर दोन मतदान कसे करायचे, तर तुम्हाला आम्ही इथे दिलेलं आहे एका मशीनवर दोन जणांचं बटन असणार आहे आणि लक्षात आला तर फक्त लक्षात ठेवायचं की जिथे धनुष्यबाण दिसणार आहे त्याच्यासमोर बटन दाबायचंय आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना तुम्ही विजयी करायचंय. तुम्ही बघा.
उपस्थित सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या समल्या समोर जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, खरं तर हा भाग खूप चांगला डेव्हलप व्हायला पाहिजे होता. आम्ही दोनशे पंचवीस कामांचं आपल्यापर्यंत पत्र पाठवलं आणि काय काय कामं केली ही दिली. त्यामध्ये तीन पाण्याच्या टाक्या असतील, आपला I T I पूल, समांतर पूल असेल. आपल्याला सर्वात मोठी पाण्याची समस्या होती. आम्ही आय माऊली लॉन्सपासून तर आपल्या शिवशक्तीच्या नाल्यापर्यंत मोठी पाईपलाईन टाकली जेव्हा सतराला निवडून आल्यानंतर, आणि तुम्ही बघितलं असेल ते पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. परंतु आम्ही बघितलं जेव्हा उद्घाटन आणि याच्यावरून कुठेही असंतोष नको आणि या प्रभागाच्या विकासाला कुठं खीळ बसायला नको म्हणून आमच्या दोन भगिनी होत्या, एक भाजपची आणि एक आमच्या शिवसेनेच्या भगिनी होत्या. त्यांनी शिवशक्ती ज्या भाजपच्या भगिनी होत्या त्यांनी सांगितलं आम्ही शिवशक्तीत राहतोय, हा भाग पूर्वेचा आम्हाला हवा आहे आणि मधला जो कुटवड नगर वगैरे तो भाग आमच्या हर्षदताई सांभाळतील आणि मध्यभागी जो भाग होता तो सन्माननीय आमचे मधुकर सर शेठ सांभाळतील आणि बाकीचा प-, पूर्व पश्चिमेचा भाग मी सांभाळील, असं आमच्यात ठरलं आणि त्याप्रमाणे कामं झाली. परंतु आज मी जाहीर आपली दिलगिरी व्यक्त करतो की तसं करायला आम्ही नको होतं, कारण हा भाग असा राहिला नसता. कारण आज इथं पेवर ब्लॉकची जरूरत आहे, एवढा चांगला ओपन स्पेस आहे ते झालेलं दिसत नाही आहे. इथं पाण्याच्या पाईपलाईन मी माहिती घेतली तर त्या पाटलांनी पाईपलाईन टाकल्या, त्याच्यानंतर पाईपलाईन झालेल्या नाही आहे. आणि खरंच आपलं काम आताही आमच्या पाईपलाईन मंजूर आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळात मी आपली जाहीर दिलगिरी व्यक्त करून आपल्याला सांगतो की नक्कीच येणाऱ्या काळात इथं आपल्याला जे ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम असेल, पाण्याच्या पाईपलाईन असतील तरी आपण यांना टाकून देऊया. कोणाच्या भरोश्यावर सोडण्यापेक्षा माझ्या मते आपणच बघितलं पाहिजे. आणि खरंच हा इथं बघितल्यानंतर म्हणजे सुंदर असा ओपन स्पेस आहे, जी आपण गार्डन डेव्हलप केली तसं मोठं चांगलं गार्डन जॉगिंग. एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे ते नगर विकास खातं आहे आणि आम्हाला माहिती आहे, आम्ही जेव्हा जेव्हा गेलो तेव्हा तेव्हा त्यांनी निधी दिला आहे. आणि आत्ताही आपण बघता जी कामं आमची चालू आहे, कॉन्क्रीटच्या रोडची कामं चालू आहे, पाईपलाईनची, ती सर्व कामांचा निधी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला शब्द देतो इथं की इथे वॉल कंपाऊंड चांगल्या सुस्थितीत करून, जिथं चांगलं नसेल तिथं चांगलं करून, जिथं लोकांना जाण्या येण्यासाठी सुविधा करून, इथं सुसज्ज असं गार्डन आपण तयार करून, इथं नक्कीच पेवर ब्लॉक बसून इथे ज्या पाईपलाईन्स वगैरे राहिलेल्या आहे, ज्या ज्या सुविधा ह्या नागरिकांना हव्या असतील त्या त्या आपल्याला नक्की मिळतील असा आपल्याला शब्द देतो. आम्ही काम करताना कुठेही कोणताही भेदभाव केला नाही. दोनशे पंचवीस कामं केली, जवळजवळ अडीचशे कोटीची कामं या प्रभागात केली. आता लिंक रोडचं काम चालू झालेलं आहे, तो पावणे दोनशे कोटीचा चालू आहे. तो मी बघितला असेल I T I पुलापासून तर आमचा प्रभाग जिथं संपतो पौर्णिमा स्वीटपर्यंत, तोही रोड सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निधीतून झालेला आहे आणि तोही कॉन्क्रीटचा झाला. आमचा पुढील मानस आहे की या प्रभागातील सर्वच रोड कॉन्क्रीटची झाली पाहिजे आणि सर्व गोरगरिबांना आपण कॉलेज रोड, गंगापूरसारखी सुविधा मिळाली पाहिजे. नक्कीच येत्या काळात आपण तो करण्याचा प्रयत्न करूया. आणि आम्ही जो जो वचननामा सतरामध्ये दिला होता तो जसा पूर्ण केला त्याचप्रमाणे आत्ता जो वचननामा आम्ही देऊ तोही शंभर टक्के पूर्ण करू. हे साईबाबाच्या समोर उभं राहून सांगतोय मी, कारण मी साईबाबांच्या गावचा आहे. आणि नक्कीच म्हणून मी तुम्हाला सांगतो, आम्ही दिलेला शब्द पाळू, दिलेला शंभर टक्के पूर्ण करतो. आपण बघितलं असेल सतराचा वचन टक्का शिवसेनेची सत्ता येणार आहे, अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. येणाऱ्या पंधरा तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड मताने सर्व उमेदवारांना विजय करावं अशी आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आता प्रभाग सव्वीसमधून मी उमेदवारी करत आहे आपल्या शिवसेना पक्षातर्फे. आम्ही चार उमेदवार, निवृत्ती अण्णा इंगोले, हर्षदाताई गायकर, भागवत भाऊ आरोटे आणि मी नैना निलेश जाधव. आज खरं सांगायचं म्हटलं तर ही नाशिक महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि ह्या रणधुमाळीमध्ये मला एकच सांगावंसं वाटतं की आपले एकनाथजी शिंदे साहेब, आपले लाडके उपमुख्यमंत्री, ज्या वेळेला ते मुख्यमंत्री पदावर आले आणि आपल्या महाराष्ट्राचा चेहरा मोहराच बदलला. त्यांनी विकास कामांची सांगड घातली, तसेच योजनांची सांगड घातली आणि आपला राज्य आपलं राज्य प्रगतीपथावर नेलं. मला वाटतं इथे अनेकांना प्रत्येक कोण कोणत्या योजनेमध्ये बसतं ती योजना प्रत्येकासाठी त्यांनी त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येकाला त्याबद्दल संबोधित केलं आणि त्यांनी जवळजवळ आपल्या लाडकी बहीण योजना या निमित्तातून फेमस झालेले आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, ते सुद्धा आपले नकळत कधी लाडके भाऊ झाले हे सुद्धा आपल्याला समजलं नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपलं शिवसेनेचं पॅनल आमचे भागवत भाऊ आरोटे असतील, हर्षदाताई गायकर असतील, निवृत्ती अण्णा इंगोले असतील आणि मी नैना निलेश जाधव, आमच्या ह्या शिवसेनेच्या पूर्ण पॅनलला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून तुम्ही सर्वांनी भरघोस मतांनी विजयी करावं असं मी सर्वांना आवाहन करेन.
दोन हजार बावीसपासनं तर आत्तापर्यंत एकही नगरसेवक नसताना आपल्या माता भगिनींचे, काही लहान मुलांचे, विद्यार्थ्यांचे अनेक फोन आले असतील आणि त्यांचे जेही कामं असतील शिंदे साहेबांच्या माध्यमातून सोडवण्याचं काम आमच्या सर्व नगरसेवकांकडनं झालेलं असेल. आपल्या खरं तर ताई, मी मागच्याही पंचवार्षिकला एक गोष्ट बघितली होती, आज परत आवर्जून या माता भगिनींना सांगू इच्छितो. तरीही अनिल भाऊ, युवक खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहेत आणि खरं तर जी प्रथम समस्या सोडवली पाहिजे ती बेरोजगारीची, कारण युवकांच्या हाताला जर काम असलं तर युवक युवकांच्या हाताला जर काम असलं तर युवक त्या कामात व्यस्त असतात आणि आपल्या प्रपंचाची घडी नीट चालवतात. आपला परिसर जर व्यवस्थित ठेवायचा असेल तर युवकांच्या हाताला प्रथम काम पाहिजे आणि काम असल्यावर मला वाटतं माणूस व्यसनाच्या मागं लागत नाही. सर्वप्रथम ही काळाची गरज आहे. आज निवडणुकीच्या काळात तुम्ही बघितलं असेल, अनेक लोक युवकांना बिघडवण्याचं काम करू राहिले. आज दहा दिवस पंधरा दिवस युवकांना नको त्या गोष्टीचा पुरवठा करतील, नंतर ते मुलं घरात येऊन धिंगाणा घातल्याशिवाय राहणार नाही. मी तर प्रथम म्हणतो, आपण या मंदिराच्या परिसरात बसलो, आपण प्रत्येकाने कुटुंब आधी सर्वात महत्त्वाचं कुटुंब आहे. युवक जर निर्व्यसनी असले तर आपली येणारी पिढी चांगली होती आणि मला वाटतं पिढी सुधारण्याचं काम खरं तर सर्वांनी केलं पाहिजे. याचं कारण असं आहे का एक युवक जर सुधारला तो कुटुंबाला पुढं घेऊन जाऊ शकतो. आज आपल्या परिसरात ताईंच्या माध्यमातून एक अभ्यासिका सुरू झालेली आहे. मागच्या पंचवार्षिकला एकही अभ्यासिका नव्हती. मुलांनी स्पर्धा परीक्षेची तयारी केली पाहिजे. एक मुलांनी जर अनिल भाऊ स्पर्धा परीक्षेत यश मिळवलं तर आपोआप सगळ्या युवकांमध्ये ती आपोआप चढाओढ चालू होती. आणि आज हा एखादा जर तहसीलदार झाला, कलेक्टर झाला तर दुसऱ्याला वाटतं मी पोलीस तरी झालो पाहिजे, पी आय तरी झालो पाहिजे. ही स्पर्धा तयार झाली पाहिजे. आज येणारे आमच्या गावात एम I D C, आम्ही जन्म झाल्यापासून या प्रभागाची तर रोजगार आहे. रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज या सर्व गोष्टी चालूच राहणार आहे. याच्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांसारखा खमक्या माणूस आमच्या मागे आहे. तुमचे सर्वांचे लाडके भाऊ. येत्या चौदा तारखेला ताई मला वाटतं प्रत्येक भगिनीच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होणार आहेत. हे फक्त एकनाथ शिंदे साहेबच करू शकतात. आज लोकांना वाटत असेल तीन हजार रुपये छोटी रक्कम आहे, पण त्या तीन हजार रुपयामध्ये एखाद्याचं दवाखान्याचं काम होऊ शकतं. किरकोळ ज्या गरजा असतात, कौटुंबिक गरजा असतात, एखाद्या मुलाची शाळेची फी भरल्या जाऊ शकते, त्याच्या रिक्षा भाडं दिलं जाऊ शकतं. या सर्व गोष्टी शिंदे साहेबांनी महिला स्वावलंबी व्हावा या दृष्टिकोनातून पाचशे चाळीस योजना आणलेल्या आहेत. त्यांचे नंबर त्याच्यावर दिलेले आहेत. तुम्हाला एकही नगरसेवकाकडे सर्वांना फोन करू शकता आणि ज्याही गोष्टी असतील त्या आम्ही सन्माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून सोडवण्याचा निश्चित शंभर टक्के प्रयत्न करू. कारण इतर पक्षाचे जर नगरसेवक निवडून आले तर मला वाटतं त्यांना निधी मागण्यासाठी सुद्धा आमच्या नेत्याकडेच जावं लागेल. आणि जेव्हा शिवसेनेचे नगरसेवक नसतील तर निधी मला वाटतं मिळणं त्यांच्यासाठी कठीण जाईल आणि आपण विकासापासून अजून मागे जाऊ. विकास पाहिजे असेल, मागच्या वेळेस जेव्हा मी आलो त्यावेळेस आपल्या चौकाचं कॉन्क्रिटीकरण झालेलं नव्हतं आणि शिवसेनेच्या मागे खंबीरपणे उभं राहून आज आम्ही सर्वांना, मला वाटतं शिंदे साहेबांनी प्रत्येक सणाला, तुम्ही बघितलं असेल, प्रत्येक सणाला आपल्यासाठी एक किट पाठवलं होतं. हे किट तुम्हाला प्रत्येकाला मिळालं असेल आणि अशा माणसाने विजय करावा अशी मी आपणा माता भगिनींना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण माझ्या माता भगिनी, सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित नैनाताई असतील, आमच्या काकू असतील आणि संपूर्ण सन्माननीय व्यासपीठ, आज आपण इथे शिवसेना पक्षाच्या उमेदवारांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी उपस्थित आहात आणि अतिशय कमी वेळात तुम्ही इतक्या चांगल्या संख्येने उपस्थित झालात. शिवसेना पक्षाच्या वतीने मी तुमचं पहिले इथे स्वागत करते. तुम्ही बघा की पंधरा तारखेला आता आपल्याला महानगरपालिकेचं इलेक्शन येऊ घातलंय आणि पंधरा तारखेला मतदान प्रक्रिया आहे आणि हे सगळं करत असताना बऱ्याच जणींना अजून महिलांना असतील, माझे पुरुष लोक असतील, सगळ्यांना अडचणी आहे किंवा क शंका आहे की नक्की मतदान किती करायचे आणि कसे करायचे. तर सगळ्यात पहिले आपण मतदान प्रक्रिया समजून घेऊ. तुमच्या पुढे मी एक कार्ड आता दिलंय, त्या सगळ्या कार्डच्या पुढे आपले शिवसेना पक्षाच्या वतीने जे अधिकृत उमेदवार आहे त्या सगळ्यांचे तिथे माहिती दिलेली आहे. आपल्या अ गटातनं निवृत्त अण्णा इंगोले, ब गटातनं मी हर्षदा गायकर, क गटातनं नैनाताई जाधव आणि ड गटातनं भागवत भाऊ आरोटे असे चार उमेदवार आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीने असणार आहे आणि तुम्हा सगळ्यांना चार मतदान करायचे आहेत.
दोन हजार सतराला देखील आपण सगळ्यांनी चार मतदानाची प्रक्रिया पूर्ण केली होती, परंतु त्यावेळेस प्रत्येकाला मतदान करण्यासाठी एक मशीन होतं, म्हणजे टोटल चार मशीन तुमच्या समोर होते आणि तुम्हाला ते मशीन चार वेळा प्रेस करायचं होतं, म्हणजे तुमचं चार वेळा मतदान झाल्यानंतर तुमची प्रक्रिया पूर्ण होणार होती. परंतु यावेळेस दोन मशीन असणार आहे आणि तुम्हाला त्या दोन मशीनवर चार मतदान करायचं आहे. तुम्हाला मी पाठीमागे दिलंय, एका मशीनवर दोन जणांना तुम्हाला मतदान करायचं आहे, म्हणजे दोन मशीनवर तुम्हाला चार जणांना मतदान करायचं आहे. आणि ही सगळी प्रक्रिया नसेल लक्षात येत तर फक्त धनुष्यबाण दिसेल, त्यासमोरचं बटन दाबायचं, सगळ्यात महत्त्वाचं. तिथे धनुष्यबाण दिसेल त्यासमोरचं बटन दाबायचंय. जोपर्यंत चार मतदान तुमचे पूर्ण होणार नाही तोपर्यंत ते मशीन वाजणार नाही आणि मशीन वाजल्याशिवाय तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण होत होणार नाही. त्यामुळे आपलं मतदान अगदी व्यवस्थित आणि चांगल्या व्यक्तींना देण्यासाठी तुम्ही सगळे सुज्ञ आहात. त्यामुळे निश्चितपणे मला खात्री आहे की पंधरा तारखेला तुम्ही आम्हा सगळ्या उमेदवारांना पुन्हा एकदा तुमची सेवा करण्याची संधी द्याल.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सिडको.